Big boss Marathi season 5च्या निर्मात्यांवर अत्यंत गंभीर आरोप. थेट बिग बॉसच्या निर्मात्यांवरही केलं प्रश्नचिन्ह उपस्थित. बिग बॉस मराठी सीझन 5 धमाकदार असतानाच विशेष म्हणजे या सीझनला प्रेक्षकांनी मोठं प्रेम दिलं. अवघ्या काही दिवसांमध्येच बिग बॉस सीझन फिनाले पार पडेल. हा सीझन 70 दिवसामध्ये संपवण्याचा निर्णय बिग बॉसने घेतला. तर आता दुसरीकडे निर्मात्यांवर मोठे आरोप केले जात आहेत. बिग बॉस मराठी सीझन 5 धमाकदार असताना दिसत आहे. निर्मात्यांनी अचानक निर्णय मोठा घेत 70 दिवसामध्ये संपवण्याचा निर्णय घेतला आहे. बिग बॉसच्या या निर्णयानंतर चाहत्यांना अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे. हेच नाही तर सीझन धमाका करत असताना निर्मात्यांनी असा निर्णय का घेतला असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातोय. बिग बॉस सीझन 18साठी निर्मात्यांना हा निर्णय घ्यावा लागला. लवकरच आता बिग बॉस हिंदी सीझन 18ला सुरुवात होईल असं चाहत्यांचं म्हणणं आहे. तर बिग बॉसचे हे सीझन रंगात आलेले असताना आता बिग बॉसच्या निर्मात्यांवर अत्यंत गंभीर आरोप केले जात आहेत. प्रेक्षकांकडून हे आरोप केले जात असताना suraj chavhan याच्याकडे मुद्दाम निर्माते हे दुर्लक्ष करत असल्याचं सांगितलं जात आहे. Abhijit सावंत याला विजेते करायचे असल्यानेच निर्माते सूरजकडे दुर्लक्ष करत असल्याचं सांगितलं जात आहे. suraj chavhan हा जवळच सर्वच आठवड्यांमध्ये नॉमिनेशन होत जातो. प्रेक्षक त्याला मोठ्या प्रमाणात मदतसुद्धा करत असतात आणि सुरक्षित करतात. हेच नाही तर सूरज यांचा या चाहता वर्ग अत्यंत मोठा आहे. suraj chavhan हाच बिग बॉससाठी सीझन 5चा विजेता होईल असं सातत्यानं सांगितलं जातंय. घरात सर्वात प्रामाणिक सदस्य suraj chavhan हाच असल्याचं सांगितलं जातंय. तर बिग बॉसच्या निर्मात्यांना Abhijit सावंत किंवा ankita वालावलकर यांच्यापैकी एकालाच बिग बॉस सीझन 5चा विजेता करायचा असल्याने ते suraj chavhan याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. नाहीतर त्याला साधे फुटेजमध्ये सुद्धा जास्त दाखवले जात नाही. तर अनेक गंभीर आरोप निर्मात्यांवर चाहते करताना दिसत आहेत. तर बिग बॉसच्या घरात फिनाले वीकला सुरुवात झाली आहे. मात्र असे असताना देखील बिग बॉसच्या घरात जोरदार भांडणे होताना दिसत आहेत. Abhijit सावंत, ankita वालावलकर यांच्यात जोरदार वाद होताना दिसत आहेत. मुळात म्हणजे ankita वालावलकर हिला Abhijit याने निक्की तांबोलीला बोललेले अजिबात आवडत नाही. यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाल्याचे बघायला मिळाले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरोखरच बिग बॉस सीझनमध्ये या दोघांना जिंकवतात की suraj chavhan जिंकतो, हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल.